कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्थेला सव्वीस कोटी चौसष्ट लाखाचा निव्वळ नफा मिळाल्याचे माहिती पत्राद्वारे चेअरमन रावसाहेब पाटील यांनी दिली आहे. या प्रसंगी व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोक सकळे, संचालक advocate S P Magdum, doctor Ramesh Dhabu, A K Chougale Nana, Vasantrao Navale, doctor S B Patil, doctor Chetan Patil, संचालिका श्रीमती भारती चोपडे वहिनी, तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र खाडे, लालासो थोटे, मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल मगदूम यांच्यासह संस्थेचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. Nav Prasaran News, Sangli.
कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्थेत यावेळेला चोवीस पंचवीस या सालासाठी सव्वीस कोटी चौसष्ट लाखाचा ढोबळ नफा होऊन एक विक्रम या पतसंस्थेने केला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कर्मवीर पतसंस्थेच्या या बावीसशे कोटीचा व्यवसाय टप्पा पूर्ण केलेला असून बाराशे शेहेचाळीस कोटीच्या ठेवीचा टप्पा गाठलेला आहे आणि ह्या वर्षी जवळजवळ एकशे पंचावन्न कोटीने ठेवीमध्ये वाढ झालेली आहे. कर्ज नऊशे त्रेपन्न कोटीचा देऊन एक चारशे सोळा कोटीची गुंतवणूक आमची विविध बँकेमध्ये आहे. ढोबळ नफ्यातून दहा कोटी पंच्याहत्तर लाख रक्कम निरनिराळ्या निधीकडे वर्ग करून संस्थेला त्रेचाळीस कोटीहून जास्त झाला आहे. वसूल भाग भांडवल आठ कोटी वाढ होऊन त्रेचाळीस कोटीचं शेअर का कॅपिटल झालं आहे. स्वनिधी एकशे एकशे एकतीस कोटीचा झाला आहे आणि सभासद संख्या सदुसष्ट हजार सहाशे त्र्याऐंशी इतकी झाली आहे. तरतुदीनंतर संस्थेला पंधरा कोटी एकोणनव्वद लाख एवढा निव्वळ नफा राहिलेला आहे. संस्थेचा एन पी ए एक पॉईंट नव्वद टक्के राहिलेला आहे आणि चांगल्या पद्धतीने ऊस बिलं आणखी हे जर आलं असतं तर हा झिरो पर्सेंट झाला असता, परंतु यावेळेला ऊस बिलं लेट झाल्यामुळं थोडंसं एन पी एची तरतूद झालेली आहे. परंतु आमच्याकडं एन पी एची तरतूद चांगल्या पद्धतीनं असल्यामुळं हा एन पी ए अल्प राहिलेला आहे आणि पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये हा एन पी ए झिरो करण्याचा आमचा प्रयत्न राहील. यावेळेला आमच्या संस्थेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर अजय अशोक सकळे, आमचे जनरल मॅनेजर अनिल मगदूम, आमचं सर्व संचालकामध्ये doctor S P Magdum, Vasantrao Navale, Vasantrao Dhabu, A K Nana, S P Patil Motke, Chetan Appasaheb Patil, संचालिका श्रीमती भारती अप्पासाहेब चोपडे, चंदन नरेंद्र केटकाळे, तज्ज्ञ संचालक नरेंद्र खाडे, लालासाहेब थोटे, आणि सर्व संस्थेचे हितचिंतक, सभासद, ठेवीदार यांना मनापासून धन्यवाद देतो. असंच या संस्थेवरती विश्वास आणि प्रेम लोकांनी ठेवावं आणि ही दोन हजार कोटीपर्यंत संस्थेचा जे उद्देश आहे पुढच्या दोन तीन वर्षात ते पूर्ण करण्यासाठी ठेवीदारांनी आणि सर्वांनी सहकार्य करावे असे या निमित्ताने मी विनंती करतो.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.